जय महाराष्ट्र. तर आज आपण आपल्या पिंपळगाव लेप या ठिकाणी आज आपल्या माता शबरीसाठी आपल्या ग्रामपंचायतने ही छोटीशी जागा इथे उपलब्ध करून आणि या ठिकाणी मिळाल्याबद्दल मी गावाचे खूप काही आभारी आणि धन्यवाद करतो. का की महाराष्ट्रामध्ये आज पहिल्या वेळेस मला असं वाटतंय की आज शबरी मातासाठी छोटीशी जागा भेटली. आमच्या आदिवासी बांधवांना खूप काही असा आनंद वाटतो, वाटतो का नाही? आणि आज आपल्या भाजपचे उपजिल्हाध्यक्ष आहेत ना? हो, तर मॅडम बी आलेले आहेत, सर बी आलेले आहेत आणि त्यांचं कुलकर्णी सरांचंही खूप काही असं सहकार्य आमच्या बर्डे साहेबांना होत असतं. येवला तालुक्यामध्ये तुमचं कुठल्याही काही अडचणी असेल, राशन कार्ड असेल व इथल्या छोट्याशा कुठल्याही अडचणी असेल तर ते आपले जे महाराष्ट्राचे जे गृहमंत्री आहेत आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, तर आज त्यांच्याकडनं खूप काही असं सहकार्य होत आहे. तर त्यांचंही मॅडम म्हणते इथं आल्याबद्दल आमच्या शबरी माता संघटनेच्या वतीने मॅडम आपले धन्यवाद करतो की आपण आपला वेळ काढून या ठिकाणी आले. आणि आमचे हे सर्व सहकार्य, सर्व पदाधिकारी पूर्ण नाशिक जिल्ह्यातून, कोणी अहमदनगरमधून आले, कोणी संभाजीनगर जिल्ह्यातून आले, तुम्ही आपलेही सर्वांचे धन्यवाद करतो की आपला वेळ काढून आपण या ठिकाणी आलो. आता पुढचा कार्यक्रम आपण तिकडे घेऊया. जय आदिवासी, जय एकलव्य, जय महाराष्ट्र. ओके, जय शबरी माता. चलायचं.